दिवस होता 23 जानेवारी 1999. दिल्लीतल्या पटपडगंज परिसरात एका तरुण मुलीची तिच्याच फ्लॅटवर डेड बॉडी सापडते. आता ही मुलगी काही साधीसुधी मुलगी नव्हती, तर ती होती इंडियन एक्सप्रेसची एक नामवंत पत्रकार, जिचं नाव होतं शिवानी भटनागर. आता शिवानी भटनागरची बॉडी सापडल्यानं सगळीकडे ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. या बातमीनं देशाला हादरा तर दिलाच होता, पण सोबतच राजकीय वर्तुळात देखील या घटनेनं खळबळ माजवली होती. याचं कारण म्हणजे प्रमोद महाजन यांचं या घटनेबाबत नाव पुढे येत होतं असं बोलल्या जातंय आणि ह्याच गोष्टीमुळे प्रमोद महाजन यांना राजीनामाही द्यावा लागला होता, अशीही चर्चा अनेकदा ऐकायला मिळते. आता कोण होती ही शिवानी भटनागर, तिची हत्या कशी झाली, या सगळ्याशी प्रमोद महाजन यांचा काय संबंध होता आणि त्यांना खरंच राजीनामा द्यावा लागला होता का, ह्याचबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर dhananjay munde यांचं नाव वेगवेगळ्या कारणानं पुढे आलं. त्यांच्या नावासोबत जोडलेले अनेक आरोप नव्यानं पुढे यायला लागले. म्हणजे पीक विमा घोटाळा असेल, करुणा शर्मा प्रकरण असेल, ही सगळी प्रकरणं पुढे येत असताना त्यांच्या राजीनामा संदर्भात मागणी सुरू झाली. आता अजून तरी dhananjay munde यांनी राजीनामा दिलेला नसला तरी 25 वर्षांपूर्वी अगदी असंच काहीसं प्रमोद महाजन यांच्यासोबतही घडलं होतं आणि त्यांना सुद्धा त्यांचा राजीनामा अटल बिहारी वाजपेयी यांच्याकडे सोपवावा लागला होता, अशी चर्चा आता पुन्हा नव्यानं सुरू झाली आहे. आता हा राजीनामा घेण्यामागे शिवानी भटनागरचा मृत्यू, Reliance कंपनीच्या शेअर्स बद्दलचे आरोप कारणीभूत ठरले होते असं बोललं जातं. विशेष म्हणजे प्रमोद महाजन हे पंकजा मुंडेंचे सख्खे मामा असल्यानं आता त्या घटनेची तुलना अनेक जण dhananjay munde यांच्याशी करतायत. आता या शिवानी भटनागर प्रकरणात सुरुवातीला एक IPS अधिकाऱ्याचं म्हणजेच रविकांत शर्मा यांचं नाव पुढे आलं होतं. अनेक जण असं बोलतात की रविकांत शर्मा आणि शिवानी भटनागर या दोघांचं अफेअर होतं. शिवानी रविकांतवर लग्नासाठी दबाव आणत होती, पण रविकांतचं आधीच लग्न झालेलं असल्यानं त्यानं सुपारी देऊन शिवानीची हत्या केली होती असं बोललं जातं. शिवानी भटनागरच्या हत्येनंतर तिच्या पतीवर म्हणजेच राकेश भटनागरवरही संशय होता. प्रकरणाचा तपास करणाऱ्या दिल्ली पोलिसांनी रविकांत शर्मावर हत्येचा आरोप लावला होता. नंतर शर्मा 27 सप्टेंबर 2002 ला पोलिसांना शरण आला होता. आता या शिवानीशी महाजन यांचा काय संबंध होता असा प्रश्न पडतो. या मागचं कनेक्शन समजून घ्यायचं असेल तर काही घटना पाहाव्या लागतील. म्हणजेच 1998च्या उन्हाळ्यात शिवानी 3 महिन्यांसाठी पत्रकारिता शिष्यवृत्तीवर लंडनला गेली होती. जेव्हा एका सहकाऱ्यानं तिला विचारलं होतं की तिला लंडनमध्ये 3 महिने राहणं कसं परवडलं, तेव्हा ती म्हणाली होती की एअर इंडियाशी संबंधित एक जवळचा व्यक्ती आहे जो तिच्यासाठी तिकिटाची सोय करतो, असं तिनं कित्येकदा बोलून सुद्धा दाखवलं होतं की ज्या आधारावर तिच्या मागे कोणीतरी पॉवरफुल व्यक्ती असून तो तिला सर्व सुविधा पुरवत होता असं स्पष्ट होतं. विशेष म्हणजे या काळात लंडनमध्ये असताना ती तिच्या मित्रमैत्रिणींसमोर रविकांत शर्मा आणि प्रमोद महाजन यांचं नाव घ्यायची असं देखील बोललं जातं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे महाजन यांचं नाव या प्रकरणात आणलं ते रविकांत शर्मा यांच्या पत्नी मधु शर्मानं. मधु शर्मानं एक खळबळजनक खुलासा केला होता.
मधु शर्मानं प्रमोद महाजन यांच्यावर शिवानीशी घनिष्ठ संबंध असल्याचा आरोप केला होता. पतीच्या आरोपांचं खंडन करताना तिनं प्रमोद महाजन यांचा हत्येमागे सहभाग असल्याचा दावा केला होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी शिवानीची हत्या झाली त्या दिवशी प्रमोद महाजन हे तिच्याशी 40 मिनिटं बोलले होते, असा आरोपही मधु शर्मानं केला होता. दुसरी गोष्ट म्हणजे प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजन यांच्या प्रेमसंबंधांच्या बाबतीत अनेक खुलासे केले होते. त्यामुळे प्रमोद महाजन यांच्या हत्येनंतर पुन्हा एकदा शिवानी भटनागर हत्या प्रकरण ताजं झालं होतं. शिवानी भटनागर हत्या प्रकरण IPS अधिकारी रविकांत शर्मा, भगवान शर्मा, सत्यप्रकाश आणि प्रदीप शर्मा यांना 18 मार्च 2008 ला दिल्ली ट्रायल कोर्टानं दोषी ठरवून देवप्रकाश शर्मा आणि प्रकाश उर्फ कालू यांची निर्दोष मुक्तता केली होती. दोषी ठरलेल्यानंतर 24 मार्च 2008 रोजी जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. पण पुढे 12 ऑक्टोबर 2011 ला दिल्ली उच्च न्यायालयाने रविकांत शर्मा त्यांच्याबरोबर सह आरोपी असलेल्या भगवान शर्मा आणि सत्यप्रकाश शर्मा यांना अपीलवर पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करून प्रदीप शर्माची शिक्षा कायम ठेवली. आता रविकांत शर्माची निर्दोष सुटका झाल्यानंतर जर रविकांत शर्मा हे आरोपी नव्हते तर मग कोण होतं आरोपी, हा प्रश्न उपस्थित व्हायला लागला. त्यानंतर पुन्हा प्रमोद महाजन यांच्या नावाची चर्चा सुरू झाली. पण रविकांत शर्माची निर्दोष सुटका होण्याच्या 5 वर्षाआधीच म्हणजे 2006 ला प्रमोद महाजन यांचीच हत्या झाली. असं असलं तरी या सगळ्या प्रकरणाचा प्रमोद महाजन यांना मोठा त्रास सहन करावा लागला होता. म्हणजे 1999 ला NDAचे सरकार स्थापन झाल्यानंतर मनासारखी संधी मिळाली नसल्यानं महाजन नाराज होते. त्यामुळे नंतर अटल बिहारी वाजपेयींनी 2 सप्टेंबर 2001 ला महाजनांना टेलिकॉम मंत्री केलं. आता साहजिकच कित्येक कोटी रुपयांची उलाढाल असलेल्या टेलिकॉम क्षेत्रात त्यांचा दबदबा वाढला. त्यानंतर सप्टेंबर 2002 मध्ये Reliance इन्फोकॉमने फेअरएव्हर ट्रेडर्स, सॉफ्टनेट ट्रेडर्स आणि प्रेरणा ऑटोचे 1 कोटींचे शेअर्स आशिष देवडांच्या नावावर केले. देवडा, पूनम महाजन, राहुल महाजन तसेच पूनम महाजन यांचे पती आनंदराव एकत्रितपणे इन्फोलाईन नावाची कंपनी चालवत होते. तेव्हा Reliance इन्फोकॉमच्या शेअरबाबत अनेक आरोप व्हायला लागले. या सगळ्या काळात शिवानी भटनागर प्रकरणात प्रमोद महाजन यांचं नाव यायला लागलं होतं. त्यामुळे 2003 मध्ये मंत्रिमंडळात फेरबदल करत अटलजींनी महाजनांचं टेलिकॉम मंत्रिपद काढून त्यांचे कट्टर विरोधक अरुण शौरींना ते पद दिलं. म्हणजेच काय तर होणाऱ्या आरोपांमुळे प्रमोद महाजन यांना आपलं पद सोडावं लागलं होतं असं दिसतंय. तेव्हाच्या एकूण राजकीय घडामोडीबद्दल तुमच्याकडे काही माहिती असल्यास कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.